हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण जर गुडघेदुखीचा खूप त्रास आहे, सकाळी उठल्यावरती बिछाण्यातून ज्यावेळेला आपण उठतो पूर्ण गुडघे तुमचे पाय एकदम टाईट होतात, एकदम स्टीफ होतात, किंवा जर तुम्ही चालत असाल किंवा कुठेही बाहेर गेलेला असाल आणि अचानकपणे तुमच्या गुडघ्यांमध्ये खूप तुम्हाला त्रास जाणवतो, खूप गुडघे असे दुखायला लागतात, जास्त वेळ तुम्ही एका जागेवरती उभे राहू शकत नाही किंवा चालू शकत नाही, खाली बसताना उठायला सुद्धा त्रास होतो. एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे. 2 व्यायाम तुम्हाला करायचे आहेत, खूप सोपे आहेत. तुम्हाला काय करायचंय, आता जर तुम्ही सकाळी समजा उठलाय बिछाण्यावरून, तर तुम्हाला बिछाण्यावरून उठल्या उठल्या समजा बेडवरती तुम्ही वरती झोपत असाल तर बेडवरती झोपत असाल किंवा खाली झोपत असाल तर त्यांनी काय करायचंय, वरती उठायचं आहे, चेअरवरती बसायचं आहे आणि हे व्यायाम करायचे आहेत. आणि जे लोक बेडवरती झोपतात त्यांनी काय करायचंय, थोडंसं तुम्हाला बेडच्या थोडं पुढे यायचं आहे. पाय तुमचे मांड्या, अर्ध्या मांड्या तुमच्या बाहेर राहायला पाहिजे आणि तुमचे पाठी हिप्स तुम्हाला असे चेअरवरती ठेवायचे. पूर्ण पाठीमागे टच होऊन तुम्हाला बसायचं नाहीये, पण व्यवस्थित एकदम कम्फर्टेबल बसा. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये आपल्याला सेम आपल्या शोल्डर लेवल गॅप ठेवायचा आहे आणि दोन्ही पायाचे फिंगर्स आपल्याला वरती उचलायचे. जेवढे तुम्ही वरती उचलू शकता तेवढे स्वतःकडे तुम्हाला वरती स्ट्रेच करायचे आणि ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला 5 सेकंड होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5. आता पुन्हा आपल्याला हळूहळू पाय खाली ठेवले. आता आपल्याला आपले हिल्स वरती उचलायचे. तुम्ही पूर्ण हिल्स तुम्हाला पूर्ण स्ट्रेच करायचे. पूर्ण हे तुमचे काफ्स मसल पूर्ण स्ट्रेच झाले पाहिजे आणि होल्ड राहायचे. 1 2 3 4 5. पुन्हा रिलॅक्स. पुन्हा फिंगर वरती स्ट्रेच करायचे, 5 सेकंड होल्ड राहायचे, पुन्हा पाय खाली ठेवायचे, पुन्हा हिल्स अप करायचे. हाच व्यायाम तुम्हाला सुरुवातीला 10 वेळा करायचा आहे. हळूहळू तुम्हाला 20 वेळा असं तुम्हाला हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवायचंय. खूप छान व्यायाम आहे. तुम्हाला तुमचे पूर्ण पाय, जर तुमच्या पायांमध्ये जर सूज असेल तर ती सुद्धा कमी होणार आहे. एकदम रिलॅक्स वाटणार आहे. दररोज करून पहा, नक्की फरक दिसेल. अँड रिलॅक्स असं तुम्हाला 20 वेळा करून घ्यायचंय. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप छान व्यायाम आहे. काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला तुमच्या इथे गुडघ्याच्या बरोबर वरती दोन्ही हाताने तुमच्या इथे पायावरती हात पूर्ण असे पुश करायचे, दाबायचे आहेत आणि हळूहळू तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला पाय तुमचा वरती पूर्ण पायांचे फिंगर स्वतःकडे स्ट्रेच करायचे. इथे श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे.
काउंट करायचंय 1 2 3 4 5 and slowly relax. Same आपल्याला दुसऱ्या पायाला सुद्धा करायचंय. एकदम जोरात ताकद लावून हाताने पायाला प्रेस करायचं नाहीये, एकदम नॉर्मली थोडंसं हलक्या हाताने पुश करायचंय फक्त आणि पाय वरती आणि पूर्ण फिंगर्स म्हणजे आपली बोटं आपल्याकडे खेचायचे. Hold 1 2 3 4 5 and relax. हाच व्यायाम तुम्हाला 10 वेळा करायचा आहे सुरुवातीला आणि हळूहळू 20 वेळा. खूप छान व्यायाम आहे. तुमचं जो काही तुमचे हे इथले जे स्नायू आहेत ना ते एकदम कडक झालेले आहेत, टाईट झालेले आहेत, ते पूर्ण मोकळे होणार आहेत, पूर्ण तुमचे पाय लवचिक होणार आहेत अँड रिलॅक्स. असं 20 वेळा करून घ्या. खूप छान व्यायाम आहे. दररोज तुम्हाला ना तुमच्या लाईफस्टाईलमध्ये ना ह्या सगळ्या म्हणजे जसं तुम्ही सकाळी उठल्यावरती जेवताय, खाताय, पिताय तसं सेम स्वतःसाठी थोडं 5 मिनिटं काढून ना हे व्यायाम करा. 5 मिनिटं सुद्धा लागणार नाही, 2-3 मिनिटात तुम्ही कुठेही करू शकता. गार्डनमध्ये जात असाल, कुठे बाहेर गेलाय, कुठल्या तरी कार्यक्रमाला गेलाय, चेअरवरती बसून सुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीनच असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.